साक्री तालुक्यातील पवारपाडा येथे चक्क शिक्षकच मद्यधुंद अवस्थेत शाळेत येऊन मुलांना घरी पाठविले. हा प्रकार बघून कारवाईची मागणी. साक्री तालुक्यातील पवारपाडा येथील जिल्हा परिषद शाळेत चक्क शिक्षकच दारू पिऊन आला, परंतु त्यानं विद्यार्थ्यांनाही शाळेतून घरी पाठवून दिलं. हा प्रकार बघून ग्रामस्थांमधून संताप व्यक्त केला जात आहे. अशा शिक्षकांच्या पाठीमागे आशीर्वाद कोणाचा हा प्रश्न निर्माण होतो. हे शिक्षक कामात कसूर करतात व आळीपाळीनं ड्युटीवर येतात, त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. याविषयी गावकऱ्यांचं अनेक महिन्यांपासून तक्रार येत होत्या. आज गावकऱ्यांच्या सांगण्यावरून प्रत्यक्ष पाहणी केली असता भयानक परिस्थिती बघायला मिळाली. मुख्याध्यापक व शिक्षक दोघेही गैरहजर होते, तर विद्यार्थी रामभरोसे होते. आदिवासी समाजातच येणाऱ्या भविष्याचा पाया जिल्हा परिषद प्राथमिक शाळामध्येच घडतो. अशा ठिकाणी आदिवासी समाजाच्या मुलांच्या शैक्षणिक नुकसानीला जबाबदार कोण आहे? कसूर करणाऱ्या शिक्षकांची चौकशी करून त्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेसचे प्रदेश सचिव संदीप भोये, आदिवासी एकता परिषदेचे पूर्व राष्ट्रीय युवा अध्यक्ष प्रेमचंद सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य प्रमोद शिंदे व पवारपाडा येथील पालक ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. MDTVसाठी खंडेराव पवार, साक्री प्रतिनिधी.